KALYAN railway police अधिकारी प्रमोद देशमुख आणि त्यांच्या टीमनं ट्रेनमध्ये प्रवाशांचे मोबाईल चोरणाऱ्या चोरट्यांना ताब्यात घेत धडाकेबाज कारवाई केली आहे. या चोरट्यांकडून तब्बल सव्वा लाख रुपये किमतीचे महागडे फोन जप्त करण्यात आलेत. खंडवा ते KALYAN या दरम्यान एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशाचा मोबाईल अज्ञात चोरट्यांनी चोरला होता. याबाबत KALYAN railway police ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानं पोलीस देशमुख यांनी KALYAN स्थानकातच दोन चोरट्यांना ताब्यात घेतले. गेल्या काही वर्षात मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या. मग एखादी व्यक्ती रस्त्यावर चालत असताना असो की रेल्वे प्रवास करत असताना असो, मोबाईल चोर मोठ्या शिताफीनं माणसाच्या जवळील मोबाईल हातचलाखी करत चोरत आहेत. असाच एक प्रकार समोर आला होता. नऊ मार्च रोजी मंगला एक्सप्रेसमधून खंडवा ते KALYAN असा प्रवास करत असलेल्या प्रवाशाचा फोन चोरीला गेला होता. प्रवाशाला प्रवासादरम्यान झोप लागली असताना त्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी हा फोन चोरला होता. दरम्यान या प्रवाशाला जाग आल्यानंतर आपला मोबाईल चोरीला गेला असल्याचं समजताच प्रवाशानं रेल्वे पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली होती. KALYAN railway police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे आणि पोलीस अधिकारी प्रमोद देशमुख यांच्या पथकानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मोबाईल चोरट्यांचा शोध सुरू केला होता. अखेर पोलीस अधिकारी प्रमोद देशमुख यांनी KALYAN railway स्थानकात दोन जणांना संशयास्पद फिरताना पाहिलं असताना त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं होतं. दरम्यान पोलिसांनी खाकी दाखवताच या दोघांनी मोबाईल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. सत्तावीस वर्षीय फईमराज मेहबूब शेख आणि एकोणीस वर्षीय कैफ अशराफ शेख असे या आरोपींची नावं समोर आली असून ते मूळचे राहणारे नाशिक येथील असल्याचं सांगण्यात आलंय. या आरोपींकडून पोलिसांना सव्वा लाख रुपये किमतीचे आठ मोबाईल सापडून आले, तर पाच गुन्हे देखील पोलिसांना उघडकीस आणण्यात यश आलंय. पोलीस अधिकारी प्रमोद देशमुख यांनी दाखवलेली कार्यतत्परता यामुळे त्यांच्या कामाचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. तर याही अगोदर देशमुख यांनी अनेक गंभीर गुन्हे उघडकीस आणले. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, KALYAN.